नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. नंदिनीने ह्या दीपकला आत्यांसमोर आणि घरातील सर्वांसमोर जेव्हा आणलेली असते तेव्हा ही आत्या जी आहे तिला दीपक समोर दिसताच काही सुचत नसतं. तिची अवस्था खूप वाईट झालेली असते. तिला वाटतं की ह्या दीपकला हिने कसं समोर आणलं, कारण जेव्हा रम्या आणि ही आत्या दोघीजणी बोलत असतात, रम्या ही या आत्यांना बोलते की तुम्हाला माहीत आहे का, अहो फक्त तिच्याकडे दोन पुरा पुरावे आहेत, एक म्हणजे पिऊ आणि दुसरा म्हणजे दीपक. आता तर ती दीपकला तर समोर आणू शकत नाही, असं दीपकचं सत्य जे आहे ते रम्या आणि आत्या जेव्हा बोलत असतात त्याच वेळेस आता इकडे ह्या आपल्या नंदिनीने दीपकला सर्वांसमोर म्हणजे आत्यांसमोर आणि रम्यासमोर व घरातील सर्वांसमोर जेव्हा आणलेलं असतं तेव्हा आता आत्याही बोलते की अगं तू कुणाला घेऊन आलीस. आता नंदिनी बोलते की अहो वसू आत्या, तुम्ही थोडंसं खरं बोला, ज्यावेळेस माझं आणि पार्थचं लग्न ठरलं होतं तेव्हा तुम्ही ह्या दीपकला सांगून मला किडनॅप केलं होतं, हाय की नाही बरोबर हे. आता हे जेव्हा नंदिनीच्या तोंडातून सत्य हे विक्रमदादा ऐकतात, विक्रमदादा बोलतात की काय अगं वसू तू एवढं केलंस. तेव्हा वसू बोलते की नाही नाही, मी ही काही केलेलं नाहीये, ही मुलगी खोटं बोलते, हिने कुणाला धरून आणलं आणि काही सांगते. तेव्हा नंदिनी बोलते की नाही बाबा, वसू आत्या खोटं बोलतात. तेव्हा दीपक बोलतो की आत्या अहो तुम्ही काय खोटं बोलता, तुम्ही मला नंदिनीला किडनॅप करण्यासाठी सुपारी दिली होती आणि आज चक्क खोटं बोलता, असं हा दीपक या वसू आत्याला बोलत असतो. आता मित्रांनो, वसू आत्याची चांगलीच इथे सर्वांसमोर जिरलेली असते, कारण या नंदिनीने दीपकला समोर आणून या आत्यांचं सर्व जे काही सत्य आहे ते समोर आणलेलं असतं. रम्याला पण आता काय बोलावं ते मात्र सुचत नसतं. आता मालिनीताईला सुद्धा वसू आत्याचा खूप राग आलेला असतो. मालिनीताई बोलतात की इतके दिवस आम्ही वसू आत्याला या घरात किती प्रेम माया दिली आणि तुम्ही चक्क आमच्यावर असं उलटायला निघालात, असं मालिनी बोलत असते. विक्रमसुद्धा या वसू आत्यावर खूप रागाने बघत राहतात. अगं वसू, मी तुझा भाऊ आहे, तुझा भाऊ म्हणून मी कुठे कमी पडलो ते मला दाखवून दे. आत्तापर्यंत मी तुला कुठल्याच बाबतीमध्ये काहीच कमी केलं नाही आणि तू चक्क माझ्या पारच्या लग्नात ह्या नंदिनीला किडनॅप केलं, असं पण हा इकडे विक्रम जो आहे तो ह्या वसू आत्याला सर्वांसमोर बोलत असतो. वसू आता इकडे तिकडे बघू लागते आणि खोटं रडण्याचं नाटक करू लागते. तर नंदिनी बोलते की वसू आत्या, तुम्ही अजिबात खोटं अजिबात रडण्याचं नाटक करायचं नाहीये तुम्ही आत्या. तर ही रम्या समोर ही नंदिनी आणि काव्या या दोघी आता ह्या वसू आत्यांना बोलत असतात.
दुसरीकडे आता हा दीपक जो आहे, दीपक आता ह्या वसू आत्याकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता वसू आत्या जी आहे, वसू आत्या लगेच या दीपकला थोडासा डोळ्याने खुणवते आणि बोलते की तू आता सर्व काही खोटं बोल. तेवढ्यामध्ये दीपक पण लगेच पलटतो आणि तो नंदिनीच्या बाजूने आता बोलायला तयार नसतो. तेव्हा नंदिनी बोलते की दीपक तू का खोटं बोलतो? अरे दीपक तू खोटं बोलतोस हे सत्य माझ्यासमोर आलंय. इतक्या वेळ तू काय बोलला की मी सर्व सत्य समोर सांगणार आणि तू इतके इतक्यात बदलला, असं पण नंदिनी आता या दीपकला बोलत असते. आणि तेव्हा आता दीपक फिरलेला बघून ही वसुआत्या तर खूपच खुश होते. परंतु मित्रांनो तेवढ्यात आता काव्य जी आहे, काव्याला आपल्या बहिणीची बाजू कळते. काव्या बोलते की नाही, मी माझ्या ताईला माझ्या ताईने आत्तापर्यंत स्वतःच्या आनंदात कधीच विचार केला नाही, ती नेहमी दुसऱ्याचाच विचार करत राहिली आणि आज जर तिच्यावर असा अन्याय होत असेल तर मी गप्पा बसणार नाही, असंही काव्य जी आहे ती आता या पार्थ आणि जीवाला बोलत असते. तर मित्रांनो बघूयात नेमकं आता पुढे काय होतंय. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.